काल सहज वाटलं की नवीन काहीतरी लिहावं आणि जो उपक्रम सुरू केला आहे तो खऱ्या अर्थाने सुरू व्हावा. तर कसं असतं माहिती आहे का, की बसल्यानंतर आहे ना, की असं विचार करून जर बसला ना तर सुचत नाही. कविता सहज स्फुरली पाहिजे असं म्हणतात. आणि सुरू करते मी कविता. काय लिहावं सुचत नाही, काय लिहावं सुचत नाही, बऱ्याचदा कवीच्या कल्पना समाजाला रुचत नाही. काय लिहावं सुचत नाही, बऱ्याचदा कवीच्या कल्पना समाजाला रुचत नाही. शब्द कागदावर अंथरले म्हणजे कविता बनत नाही. शब्द कागदावर अंथरले म्हणजे कविता बनत नाही, जोपर्यंत मनातले भाव कागदावर तरळत नाही. शब्द कागदावर अंथरले म्हणजे कविता बनत नाही, जोपर्यंत मनातले भाव कागदावर तरळत नाही. जरा मनाचा ठाव घेतला की शब्दांशी खेळता येतं. जरा मनाचा ठाव घेतला की शब्दांशी खेळता येतं. मनाचा आवेग आवरून मनसोक्त पळता येतं. जरा मनाचा ठाव घेतला की शब्दांशी खेळता येतं. मनाचा आवेग आवरून मनसोक्त पळता येतं. कविता लिहायची नसते, कविता लिहायची नसते, ती सहज स्फुरते. कविता लिहायची नसते, ती सहज स्फुरते. कवितेचा प्रांतच वेगळा, ती कधी जागवते कधी जगवते. कविता लिहायची नसते, ती सहज स्फुरते. कवितेचा प्रांतच वेगळा, ती कधी जागवते कधी जगवते. शब्द असे असावेत, शब्द असे असावेत जे मनाला भिडले पाहिजे. शब्द असे असावेत जे मनाला भिडले पाहिजे. मनाचा मनाशी संवाद होऊन काहीतरी घडलं पाहिजे. शब्द असे असावेत जे मनाला भिडले पाहिजे. मनाचा मनाशी संवाद होऊन काहीतरी घडलं पाहिजे. कवितेने भावनांना अशी फुंकर घालावी, कवितेने भावनांना अशी फुंकर घालावी, मना मनातली अंतरी सहजच मिटावी. कवितेने भावनांना अशी फुंकर घालावी, मना मनातली अंतरी सहजच मिटावी. अशी सुपीकता मनाला यावी, शब्द सहजच पेरले जावेत. अशी सुपीकता मनाला यावी, शब्द सहज पेरले जावेत. शब्दांच्या त्या अंकुरांनी पीडितांचे दुःख हेरले जावे. अशी सुपीकता मनाला यावी, अशी सुपीकता मनाला यावी, शब्द सहजच पेरले जावेत. शब्दांच्या त्या अंकुरांनी पीडितांचे दुःख हेरले जावे. कविता दिशा देणारी, कविता दिशा देणारी, कविता उमेद वाढवणारी. कविता दिशा देणारी, कविता उमेद वाढवणारी, कविता अंतरंग पेटवणारी, कविता अंतरंग पेटवणारी, कविता ज्वाला शमवणारी.
कविता दिशा देणारी, कविता उमेद वाढवणारी, कविता अंतरंग पेटवणारी, कविता ज्वाला शमवणारी. शब्दांची अशी जादू व्हावी, दुःख कवेत घेतले जावे, सुखाची उधळण व्हावी. शब्दांची अशी जादू व्हावी, दुःख कवेत घेतले जावे, सुखाची उधळण व्हावी. काळ्या कुट्ट अंधारात प्रकाशाची लख वाट दिसावी. काळ्या कुट्ट अंधारात प्रकाशाची लख वाट दिसावी. धन्यवाद. एकच कविता.